100 फुटी रोड पाकिजा मस्जिद येथे दोन कुटुंबात दगड आणि हाणामारी झाली आहे. या प्रकरणी हिना यासीन मुल्ला वय 27, राहणार 100 फुटी रोड पाकिजा मस्जिद काळे प्लॉट सांगली यांनी फिर्याद दिली असून कुदळे कुटुंबातील 7 जणांवर सांगली शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनिता कुदळे, शुभम कुदळे, सुधीर कुदळे, बाळासाहेब कुदळे, विकी कुदळे, सुधीर कुदळे यांची पत्नी आणि विकी कुदळे यांची पत्नी, सर्व राहणार 100 फुटी रोड पाकिजा मस्जिद काळे प्लॉट शमू पटेल गल्ली सांगली अशी गुन्हा दाखल झाल्याची नावे आहेत. फिर्यादी आणि संशयित आरोपी एकमेकांच्या शेजारी राहण्यास आहेत. फिर्यादी यांच्या घराजवळ संशयित आरोपी यांचे बांधकाम सुरू आहे. त्या ठिकाणी 17 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपी पत्र्याचे कंपाऊंड मारत होते. त्यावेळी फिर्यादी आणि त्यांचे घरातील लोक यांनी संशयित आरोपी यांना पत्रा मारू नका, आम्ही मोजणी आणणार आहे, त्यानंतर काम सुरू करा असे समजावून सांगत असताना संशयित आरोपी यांनी बेकायदेशीर जमाव जमवून संशयित आरोपी शुभम कुदळे यांनी फिर्यादी यांच्या उजव्या पायाच्या पंजावर दगड मारून त्यांना जखमी केले आणि फिर्यादी यांचे दीर यांना संशयित आरोपी सुधीर कुदळे आणि बाळासाहेब कुदळे यांनी दगड फेकून मारून त्यांच्या उजव्या पायास दुखापत केली आहे. तसेच इतर संशयित आरोपी यांनी सर्वांना शिवीगाळ करून फिर्यादी यांच्या सासू आणि जाऊ यांना धक्काबुक्की केल्याने त्यांच्या पायाला मुक्का मार लागला आहे. म्हणून फिर्यादी यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून कुदळे कुटुंबातील 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.